आपण पाहत आहात लोकधारा मराठी न्यूज आवाज हक्कासाठी कडेकोट बंदोबस्तात मतपेट्या सुरक्षित एकवीस डिसेंबरला निकालाचा थरार जतनगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस मतमोजणीसाठी यंत्रणा सज्ज तीन फेऱ्यात निकाल जतनगर परिषदेची सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस मंगळवार दिनांक दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी उत्साहात पार पडली न्यायालयीन निर्णयानुसार या निवडणुकीचा निकाल रविवार दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी जाहीर होणार असून त्यासाठीची सर्व तयारी पूर्ण करण्यात आली आहे दिनांक दोन डिसेंबर रोजी झालेल्या चौतीस मतदान केंद्रावरील मतपेट्या जुने शासकीय धान्य गोदाम जत येथील रूममध्ये अत्यंत सुरक्षितपणे ठेवण्यात आले आहेत स्ट्रॉंग रूम परिसरात कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात असून एस आर पी एफ पोलीस स्टेशनचे कर्मचारी पंचायत समिती महसूल विभाग व जत नगर परिषदेचे कर्मचारी चोवीस तास बंदोबस्तासाठी हजर आहेत एकवीस डिसेंबर रोजी होणाऱ्या मतमोजणीसाठी कर्मचाऱ्यांचे एक डिसेंबर व एकोणीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी शिक्षण घेण्यात आले जुन्या शासकीय धान्य गोदाम क्रमांक दोन येथे मतमोजणी कार्यक्रमासाठी कडेकोट पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला असून सभोवतालच्या परिसरात ठिकठिकाणी थीक बॅरिकेटिंग करण्यात आले आहे उमेदवार त्यांचे प्रतिनिधी तसेच पत्रकारांना ओळखपत्रे देण्यात आली असून त्यांच्यासाठी मतमोजणी ठिकाणी स्वतंत्र बैठक व्यवस्था करण्यात आली आहे सदर मतमोजणी बारा टेबलावर होणार असून एकूण तीन फेऱ्यात प्रक्रिया पार पडणार आहे पहिल्या फेरीत प्रभाग क्रमांक एक ते चार दुसऱ्या फेरीत प्रभाग क्रमांक पाच ते आठ आणि तिसऱ्या फेरीत प्रभाग क्रमांक नऊ ते अकराचे निकाल जाहीर केले जाणार आहेत मतमोजणी कार्यक्रमासाठी निवडणूक यंत्रणा सर्वतोपरी सज्ज असून मतमोजणी सुरळीत व पारदर्शकपणे पार पाडण्यासाठी आवश्यक त्या सर्व उपाययोजना करण्यात आल्याचे निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी स्पष्ट केले आहे जतनगर परिषदेच्या निकालाकडे आता संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागले आहे लोकधरा मराठी न्यूजला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा